सर्वांना नमस्कार. आज आपण आंब्याचे लोणचे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया. लोणच्याचे आंबे झाडापासून खुडल्यानंतर दोन ते तीन तास पाण्यात भिजत घालावे आणि आडकित्याच्या सहाय्याने एका आंब्याचे चार समान भाग करावे. कापलेल्या खापा स्वच्छ फडक्याने पुसून घ्याव्यात. पुसून झाल्यानंतर खापांना हळद चोळून एक दिवस सूर्यप्रकाशात वाळत ठेवावे. पन्नास आंबे असतील तर एक किलो गोड तेल आणि लसूण गरम करून घ्यावे. तेल थंड झाल्यानंतर कापलेले आंबे आणि इतर मसाले, गूळ, लाल मिरची, मीठ, मिरे, लवंग, लसूण, बडीशेप, हिंग चवीनुसार टाकावे आणि हे सर्व पदार्थ व्यवस्थित एकत्र करून घ्यावे आणि आपल्या सोयीनुसार ते एका भांड्यात ठेवून पहिले एक आठवडा हवा लागेल असे ठेवावे आणि नंतर हवा बंद बरणीत ठेवावे, जेणेकरून ते जास्त दिवस टिकेल. अशा प्रकारे घरी आपण आंब्याचे लोणचं बनवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Yogi's life चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.